नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत आळण. ही ना एक मराठवाड्यातील जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे. तर त्यासाठी इथे मी काय केलं आहे, गॅसवर कढई गरम केली, त्याच्यात 1-2 चमचे आपलं तूप टाकलेलं आहे हे गरम करायला. आणि त्या तुपात ना एका एका वाटीचं प्रमाण घ्यायचं, कोणत्याही एका वाटीने ना अशी सपट वाटी कणिक घेतलेली आहे. तर त्या सपट वाटी कणकीला 2 चमचे तुपात बारीक गॅसवर ना मी 4 मिनिटं भाजणार आहे. तर आता मला बरोबर 4 मिनिट लागले एवढ्या ह्याला. तर मी आता एकदम असं मंद गॅसवर तुम्ही पाहू शकता किती असं लालसर कलर येऊसर आणि वास पण खूप छान सुटला आहे. अशा प्रकारे भाजून घेते. असं भाजल्याने काय होतं, आपली कणिक ना बारीक गॅसवर भाजल्यामुळे छान भाजली जाते आणि फुल गॅसवरच करपल्यावानी होती. आता ही कणिक आहे ना मी थंड करायला ठेवते आणि ही कणिक थंड होईपर्यंत ना मी कढईमध्ये त्याच वाटीनं 1 वाटी पाणी ना गरम करायला ठेवते उकळायला. आणि आपली कणिक थंड होती तोपर्यंत त्याच्यात ना मी एक वाटी, त्या वाटीनं अगोदर सुरुवातीला 1 वाटीच पाणी टाकलं आणि मिक्स केलं. नंतर मला घट्ट वाटलं म्हणून मी आणखीन पाणी टाकलं. आता कणिक तुमचं पाणी किती शोषून घेते ना त्याच्यावर प्रमाण राहतं. तर मला 2 वाटी पाणी लागलं बरोबर कणिक मिक्स करायला त्यात. तर आता ते 1 वाटी पाण्यात मी ते 2 वाटी पाणी आणि कणिक मिक्स केलेलं मिश्रण टाकून ते असं उकळी फुटल्यानंतर त्याला ढवळून घेते. तर बरोबर 3 वाट्या पाणी लागलं मला तेवढ्या पाऊण वाटी कणकीला. तर असं मिश्रण झालं आपलं घट्ट. आता हे मिश्रण ना मी 5 मिनटं शिजून देते आणि 5 मिनटं चांगलं शिजलं ना बारीक गॅसवर की तोपर्यंत इकडं ना मी 1 वाटी पाण्यात ना पाऊण वाटी गूळ घेतला. जेवढी कणिक घेतली ना तेवढंच गूळ घेतला आणि त्याच्यात 1 वाटी पाणी टाकून हातानेच असं मिक्स केलं आणि गूळ आपला विरघळून घेतला चांगला. आणि तो ना नंतर गाळून घेते, का तर त्यात कचरा असतो खडे ते म्हणून ना तो गाळून घेते. आणि हे गुळाचं पाणी ना नंतर आपण त्या कणकीत टाकू. सुरुवातीचं 3 वाट्या पाणी ना आता गुळाचं पाणी असं 4 वाटी पाणी आपल्याला लागलं आळणाला. तर आता आळण ना गरम गरम आहे तोपर्यंतच खायला चपातीबरोबर छान लागतं. पण तुम्हाला जर थोड्या वेळाने खायचं असेल तर आता हे आळण ना थंड झाल्यास खूप घट्ट होतं ग. आता जरी तुम्हाला असं पातळ दिसलं तरी मग त्या हिशोबाने तुम्हाला कधी खायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही आणखीन थोडं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मला लगेच लगेच खायचं आहे म्हणून मी 1 वाटीच पाणी गुळात टाकलं. तुम्हाला जर जरा वेळ असेल तर तुम्ही गुळात आणखीन 2 वाटी पाणी टाकून त्यात जरा पातळ करू शकता, म्हणजे थंड झाल्यानंतर ते घट्ट होतं. आता हे जसं दिसतंय ना तुम्हाला अशाच प्रकारे आळण असतं चपातीबरोबर लावून खाण्यासाठी. तर तुम्हाला जर आणखीन पातळ हवं असेल आणि थोड्या किंवा थोड्या वेळाने खायचं असेल तर तुम्ही आणखीन 1 वाटी पाणी गुळात टाका, म्हणजे ते थंड झाल्यास असे होईल. नंतर थंड झाल्यास असा आळून आल्याने होतं म्हणूनच त्याला आळण म्हणत असतील बहुतेक. आणि बडीशोप ना मी ओबडधोबड उकळात कुटली आणि त्याच्यात टाकले. मी आता गॅस बंद केला आहे आणि सुक्कं खोबरं ना थोडं खिसून टाकले. तर पहिली लोकांना असं विलायची तिचं प्रमाण नसायचं, मग अशा गोडाच्या पदार्थात बडीशोपच जास्त करून टाकायचे. हा पदार्थ ना माझी आजी माझ्या आजोबांना करायची, लहानपणी मी खाल्लेला आहे आणि मला तो खूप आवडायचा लहानपणी. तुम्ही पण ट्राय करून बघा जुने असे पारंपरिक पदार्थ. पहिलं ना स्वीटचं प्रमाण जास्त नसायचं म्हणून असे पदार्थ केले जायचे. मग कसं वाटलं आळण ते नक्की सांगा.